नमस्कार मित्रांनो, आंतरराष्ट्रीय राजकारणात कधी काय होईल हे सांगता येत नाही. काल न्यूज 18 लोकमतवरच्या चर्चेत मी बोलताना म्हटलं होतं की महाराष्ट्राचं राजकारण जितकं अनप्रेडिक्टेबल आहे, काल जे विरोधात होते ते आज मांडीला मांडी लावून बसले आहेत. जे एकत्र राहण्याची शपथ ज्यांनी घेतलेली त्यांनी ती शपथ मोडलेली आहे. पण या गोष्टी काही नाही, अशा गोष्टी आंतरराष्ट्रीय राजकारणात होत आहेत. थोड्या वेळापूर्वी भारताचे परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर जयशंकर यांनी तालिबानचे परराष्ट्रमंत्री, तालिबान सरकारचे परराष्ट्रमंत्री आमिर खान मुत्तकी यांच्याशी फोनवर चर्चा केली आणि त्यांचे आभार मानले आणि त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. कारण आपल्याला आठवत असेल, 25 वर्षापूर्वी, 26 वर्षापूर्वी भारताचं विमान, इंडियन एअरलाईन्सचं विमान पाकिस्तानी दहशतवाद्यांनी हायजॅक केलं होतं. तेव्हा त्यांना आसरा देणारा आणि मौलाना मसूद अझहर आणि या सगळ्या लोकांच्या सुटकेत महत्त्वाची भूमिका बजावणारा तालिबानचं सरकार होतं. अर्थातच तालिबानचं सरकार भारताने त्याला मान्यता दिली नव्हती. केवळ सौदी अरेबिया, संयुक्त अरब अमिराती आणि पाकिस्तान या तीनच देशांनी तालिबानला मान्यता दिली होती. 9/11च्या दहशतवादी हल्ल्यानंतर अमेरिकेने तालिबानचा पाडाव केला आणि त्यानंतर तिथे हमीद कारझाई यांचं जे सरकार आलं त्याला भारताने मोठ्या प्रमाणावर मदत केली होती. आणि भारत तेव्हा अफगाणिस्तानमध्ये मदत करत असताना, मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करत असताना 3 अब्ज डॉलरची गुंतवणूक केलेली आहे वेगवेगळ्या प्रकल्पांवर. तेव्हा या प्रकल्पांविरोधात हल्ले करण्याचे प्रयत्न सातत्याने तालिबान करत होतं. भारतीय दूतावासाच्या बाहेरही 2 बॉम्बस्फोट झाले होते या सगळ्या कालखंडात. आणि त्या तालिबानशी आता आपलं नातं जोडलं गेलेलं आहे आणि त्यामुळे अनेकांना आश्चर्याचा धक्का बसण्याची शक्यता आहे. पण ही गोष्ट गेली जवळजवळ 3.5 वर्ष सुरू आहे, तिला 4 वर्ष पूर्ण होतील आणि त्यामुळे त्याच्याबद्दल समजून घेणं महत्त्वाचं आहे. तात्कालिक कारण बघायचं झालं तर 3-4 गोष्टी आहेत. पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा पहलगाम येथे दहशतवादी हल्ला झाला तेव्हा अफगाणिस्तानमधल्या तालिबान सरकारने या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध केला. बघा, तालिबान जी आंतरराष्ट्रीय दहशतवादी संघटना होती त्यांच्या सरकारने भारतात झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जेव्हा भारताने पाकिस्तानमधील दहशतवादी तळांविरुद्ध हल्ले केले आणि पाकिस्तानच्या हवाई तळांवरही हल्ले केले, तेव्हा पाकिस्तानने असा दावा केला की भारतीय क्षेपणास्त्र फक्त पाकिस्तानमध्ये नाही डागण्यात आली तर अफगाणिस्तानविरुद्धही भारताने हल्ला केलेला आहे. आणि पाकिस्तानचा दावा तालिबान सरकारने तात्काळ वक्तव्य करून खोडून काढला की आमच्याकडे काही हल्ला झालेला नाही आहे, जो काही भारताने जे काही एअर स्ट्राईक केलेले आहेत ते खैबर पख्तूनख्वा भागात झालेले आहेत.
अफगाणिस्तानमध्ये भारतीय क्षेपणास्त्र आलेली नाहीत आणि त्यामुळे पाकिस्तानचा खोटेपणा उघडा पाडण्याचं काम जर पहिले कोणी केलं असेल तर ते तालिबान सरकारने केलेलं आहे. आज जी गोष्ट कानावर पडते ती तर खरंच खूपच खूपच इंटरेस्टिंग आहे, कारण मी आता जरा सर्च करतोय आपल्या ह्याच्यामध्ये, ग्रॉकमध्ये, कारण मलाही त्यांची नावं माहिती नाही आहेत, पण ते महत्त्वाचं आहे अशासाठी, कारण भारताने जसा सिंधू करार रद्द म्हणजे तहकूब केला, तशा प्रकारे अफगाणिस्तानही करायचा विचार करत आहे. अर्थात अफगाणिस्तान आणि पाकिस्तानचा काही करार झालेला नाही आहे, पण भारताने जसं सिंधू, चिनाब आणि झेलम या नद्या, ज्यांचं पाणी मुख्यतः पाकिस्तानला वापरायला मिळत होतं, त्याच्यावर धरणं बांधायचा आणि त्याच्यातनं उद्योगांसाठी आणि सिंचनासाठी कालवे काढून योजना तयार करायचा प्रयत्न सुरू केलेला आहे. त्याच प्रकारे अफगाणिस्तानमधनंही पाकिस्तानमध्ये अनेक नद्या वाहत येतात, त्यातल्या अनेक नद्या सिंधू नदीला मिळतात आणि त्यामुळे जसं भारतातल्या या तीन नद्या पाकिस्तानच्या जीवनदायिनी आहेत, तशा प्रकारे अफगाणिस्तान आणि पाकिस्तानची ही गोष्ट आहे. सगळ्यात महत्त्वाची नदी यातली कुठली असेल तर काबूल नदी आहे, जी हिंदूकुश पर्वतातनं वाहत येते आणि पुढे ती पाकिस्तानात शिरते. त्याच्या अनेक उपनद्या आहेत, त्याच्यामध्ये कुनार, लोगार, पंजशीर आणि म्हणजे कुनार रिव्हर आहे, ती चित्रल म्हणून पाकिस्तानमध्ये ओळखली जाते. त्याच्यानंतर कुर्रम रिव्हर आहे, गोमाल रिव्हर आहे. हे सगळे ग्रॉकची माहिती आहे मला काही खूप. आणि स्वाट व्हॅली आहे, तिथे स्वाट रिव्हर आहे. तर त्यामुळे या सगळ्या नद्या, कारण पाकिस्तान आणि अफगाणिस्तान हा सगळ्या हिमालयाचं जे डोकं तिकडनं ज्या पहिले हिमालयाच्या पर्वतरांगा, मग काराकोरम पर्वतरांगा, हिंदूकुश पर्वतरांगा, हे सगळे पर्वत एका ठिकाणी मिळतात. तिकडनं ज्या नद्या उगम पावतात त्या सगळ्या पाकिस्तानमध्ये वाहत येतात आणि मग पुढे सिंधू नदीला मिळून किंवा स्वतंत्रपणे पाकिस्तानमधनं अरबी समुद्राला मिळतात. तर या नद्यांचं पाणी जर अफगाणिस्ताननी अडवलं आणि त्यालासाठी भारत निश्चितपणे मदत करेल, कारण हे काय पाकिस्तानचं पाणी अडवायला आपण मदत करणार नाही होत, आपण अफगाणिस्तानच्या गरीब जनतेला, कृषीप्रधान जनतेला त्यांनी दहशतवादाचा मार्ग सोडावा, हिंसाचाराचा मार्ग सोडावा म्हणून त्यांना शेती करायला जर भारताला मदत करायची असेल, त्यांना सिंचन व्यवस्था तिकडे लागू करायला मदत करायची असेल, तर भारताने अफगाणिस्तानमध्ये ऑलरेडी भारताने सलमा नावाचं धरण बांधलेलं आहे, पण इतरही धरणं जर बांधायला, पाट काढायला, कालवे निर्माण करायला भारताने अफगाणिस्तानला मदत केली तर पाकिस्तानच्या उरात धडकी भरणार आहे. लक्षात घ्या, अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. अर्थात ते आणखीन एक मुद्दा आहे ज्याची चर्चा करायला मला वाटत नाही आपल्याला डॉक्टर जयशंकर यांची गरज आहे. ती चर्चा कदाचित अजित डोवल यांनी आधीच केली असावी. याचं कारण म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पाकिस्तान जो सुरुवातीला होता तो फक्त पंजाब आणि सिंध या प्रांतापुरता पाकिस्तान होता आणि म्हणून त्याला त्यांनी तो काश्मीरचा भाग देऊन, म्हणजे पंजाब, अफगाणिस्तान म्हणजे खैबर पख्तूनवा, के म्हणजे काश्मीर आणि स्थानमधला सिंध, अशा प्रकारे त्यांचं हे होतं. पण खैबर पख्तूनवाचा भाग आहे, जी डुरँड लाईन जिकडनं काढली गेलेली आहे, तिथे कायम वादग्रस्त राहिलेला आहे. तिथे सगळ्या पख्तुनिस्तान किंवा पठाण लोकांचा देश करावा असा प्रयत्न होता. पण अफगाणिस्तानमध्ये पठाण लोकांच्या, पख्तून लोकांची संख्या सगळ्यात जास्त असली तरी पाकिस्तानची लोकसंख्या अफगाणिस्तानच्या 5 पट असल्यामुळे पाकिस्तानमध्ये पठाणांची टक्केवारी कमी असली तरी संख्या अफगाणिस्तानच्या पठाणांपेक्षा जास्त आहे. आणि त्यामुळे पाकिस्तानला कायम ही भीती होती की भारत आणि अफगाणिस्तान यांच्यातली युती आपल्याला दोन आघाड्यांवर युद्ध करायला लावेल. आणि त्यामुळे जेव्हा पाकिस्तानला संधी मिळाली, सोव्हिएत रशियाने जेव्हा माघार घेतली, तेव्हा पाकिस्ताननी तालिबानला एका प्रकारे पुढे करून तिकडे आपल्या बाजूचं सरकार आणलं आणि तालिबानचा वापर त्यांनी भारताविरुद्ध केला. आता तालिबान चं सरकार जेव्हा पुन्हा आलं 2021 साली अमेरिकेने माघार घेतल्यावर, तेव्हा पाकिस्ताननी त्यांना गाजर दाखवलं होतं की अमेरिका परत गेल्यावर अफगाणिस्तानच्या पुनर्बांधणीसाठी भरपूर पैसा येईल आणि तो पैसा आपण अफगाणिस्तानमध्ये तुम्ही पण ऐश करा, आम्ही पण ऐश करू. पण अमेरिकेने अफगाणिस्तानमधनं माघार घेतल्यावर एक पैसा त्यांना दिला नाही आणि अमेरिकेने पैसा दिला नाही, त्यामुळे आखाती राष्ट्रांनीही हात आकडते घेतले. सुरुवातीला कतार याच्यामध्ये आघाडीवर होता, पण त्यामुळे काय झालं की तालिबानला वाटलं की पाकिस्तानने आपल्या पाठीत खंजीर खुपसला आणि त्यामुळे पाकिस्तानचा कोथळा काढायला, कोणाकडनं शिकले माहिती नाही, अफगाणिस्तान सरसावला. आणि त्यामुळे गेल्या काही वर्षात जेव्हा अमेरिकेची मदत आली नाही, पाकिस्तान तर मदत करू शकत नाही कारण खंक देश आहे, तेव्हा मग भारताने ही संधी हेरली आणि अफगाणिस्तानमध्ये पुन्हा एकदा हळूहळू आपला प्रभाव वाढवायला सुरुवात केली. तोपर्यंत अमेरिकेच्या खालोखाल सगळ्यात जास्त प्रभाव असेल कोणाचा तर तो भारताचा होता, कारण अमेरिकेने 3 लाख कोटी अफगाणिस्तानच्या युद्धावर खर्च केले, भारताने 3 अब्ज डॉलर खर्च केले होते. आणि त्याच्यामुळे तालिबानलाही भारताच्या मदतीची गरज होती, कारण भारताची मदत होती ही अफगाणिस्तानच्या सामान्य लोकांचं जीवनस्तर उंचावणारी मदत होती. त्याच्यात शाळेतल्या मुलांना बिस्किटं देणं किंवा मग सिंचन योजना राबवणं, वीज निर्मिती करणं, रस्ते बांधणं, अशा प्रकारचं काम भारत अफगाणिस्तानमध्ये करत होता. कोविडच्या काळात लस आपण पुरवली होती, अनेक गोष्टी आपण केल्या होत्या आणि त्यामुळे भारताशी त्यांनी संबंध प्रस्थापित करायला सुरुवात केली. जुनं विसरून जा, नवीन सुरुवात करा. जुनं पण तालिबान हे खेळणं होतं. अल कायदा दहशतवादी संघटना होती, पाकिस्ताननी तालिबानच्या माध्यमातून त्यांना आसरा दिला होता, त्यांना याच्याशी सगळ्याशी काही फारसं देणं घेणं नव्हतं. आणि त्यामुळे भारताच्या मदतीला UAE आणि सारखे देशही अफगाणिस्तानमध्ये कार्यरत आहेत. आणि आता पाकिस्तान एका पायाने अधू झाला हे लक्षात आल्यावर एकीकडे बलुचिस्तान, पण बलुचिस्तानची लढाई अवघड आहे, आपल्या सगळ्यांना वाटतं तुकडे होतील, पण 50 लाख लोक, 70 लाख लोक 25 कोटी देशातनं फुटून निघणं सोपं नाही आहे, होऊ शकतं, व्हायला काही होऊ शकतं, पण सोपं नाही आहे. पण त्या मनाने खैबर पख्तूनख्वाची लढाई अधिक सोपी आहे, कारण तो भाग दुर्गम आहे आणि तालिबान आणि इथल्या सगळ्या पठाणांच्यात तो एक भाईबंदकी त्यांच्यामध्ये आहे आणि त्यामुळे तिथे पाकिस्तानला हैराण करणं सुरुवातीपासून सुरू आहे. पाकिस्तानचं सैन्य मोठ्या प्रमाणावर तिकडे तैनात आहे. याच्यामध्ये जे तेहरीके तालिबान पाकिस्तान ही जी संघटना आहे, सुरुवातीला त्यांचं आणि तालिबानचं फारसं काही पटत नव्हतं. म्हणजे तालिबान ही संघटना अफगाणिस्तानमध्ये होती, आता तालिबानचं सरकार तिकडे आलं आहे आणि पाकिस्तानमधली पठाणांची संघटना होती ही तेहरीके तालिबान पाकिस्तान. पण आता त्यांच्यातही युती झाली, म्हणजे आपल्याकडच्या दोन भावांसारखी युती झाली की नाही माहिती नाही, पण त्यांच्यातही आता मतैक्य झालं आहे आणि दोघे मिळून पाकिस्तानला त्रास द्यायला पुढे पुढे आलेले आहेत आणि त्यामुळे खूप इंटरेस्टिंग गोष्टी होत आहेत. आणि डॉक्टर जयशंकर यांनी आमिर खान मुत्तकी यांच्याशी चर्चा करणं, त्यांचे आभार मानणं हे एका प्रकारे पाकिस्तानला सिग्नलिंग आहे की ऑपरेशन सिंदूर अजून संपलेलं नाही आहे, अजून जे व्हायचं आहे ते अजून असली खेळ तो अभी सुरू हुआ आहे. आणि त्याच्यामुळे जे काय होतील त्याच्याकडे लक्ष ठेवा, पाहत राहा, खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आणि हे युद्ध संपणार नाही आहे, पाकिस्तान खोड्या काढतच राहणार आहे. जोपर्यंत पाकिस्तान जगाच्या नकाशावर आहे तोपर्यंत भारताच्या खोड्या काढत राहणार आहे. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना नम्र विनंती आहे की या सगळ्या प्रदेशाचा अभ्यास वाढवा. जरी त्याच्याबद्दल वाचा असं वाटत नसलं, ऐका असं वाटत नसलं की काय म्हणजे त्रास देणारा देश आहे, पण शत्रूचंही ज्ञान असणं, शत्रूचा बोध असणं, शत्रू कधी काय करेल, कसा वागेल हे समजणं आणि ते समजण्यासाठी त्यांची संस्कृती, त्यांच्या भाषा, त्यांच्यात कुठल्या समाजामध्ये भांडणं आहेत, कोणत्या राजकीय पक्षांमध्ये वैमनस्य आहेत, या सगळ्या गोष्टी आपल्याला ठाऊक पाहिजेत. याच गोष्टी माहीत करून ब्रिटिशांनी भारतावर राज्य केलं. 5 लाख लोकांनी, 2.5 लाख लोकांनी, म्हणजे 5 लाख ब्रिटिश आणि 2.5 लाख सैनिक वगैरे सगळे मिळून, म्हणजे सगळे मिळून 5 लाख लोकांनी भारतावर राज्य केलं. आणि त्यामुळे पाकिस्तानबद्दल खडानखडा माहिती असणं हे जसं त्या वर्तुळातल्या लोकांना अपेक्षित असं सर्वसामान्य लोकांनीही पाकिस्तानबद्दलचं आपलं ज्ञान वाढवणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.